मुंबई भारताची आर्थिक राजधानी, पण एकच विमानतळ, एकच धावपट्टी. पण आता कहाणी बदलतीये. 1160 हेक्टरवर उभा राहतोय देशातील सर्वात मोठा हरित विमानतळ प्रकल्प. दोन समांतर धावपट्ट्या, एकाच वेळी उड्डाण आणि लँडिंग. जगातलं सर्वात मोठं विमान A380 इथं उतरणार. टर्मिनलचे डिझाईन भारताच्या राष्ट्रीय फुलावर म्हणजेच कमळावर आधारित. सुरुवात 2 कोटी प्रवाशांपासून आणि 2036 ला तब्बल 9 कोटी प्रवाशांची क्षमता. मुंबई Trans Harbour Link, metro, coastal road, seamless जोडणी, बिझनेस पार्क, हॉटेल्स, लॉजिस्टिक झोनने सुसज्ज. मुंबई आता न्यूयॉर्क, लंडन सारखी ड्युअल एअरपोर्ट सिटी होणार. टेकड्या सपाट करून, नदीचं वळण बदलून बांधला गेलेला इंजिनिअरिंगचा चमत्कार. 2 लाख रोजगार आणि 1 लाख कोटींचे योगदान. हे फक्त विमानतळ नाही, हा मुंबईचा गेटवे टू the future आहे.